निवडणूक आयोगाने कालच हे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर केलेल्या आहेत. सोळा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत अर्ज भरायला सुरुवात आहे. पाच तारखेला मतदान आहे. साधारणतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सातारा अजितदादा गटानं इच्छुकांच्या अर्ज मागणीला सुरुवात केलेली आहे. चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स या पक्षाच्या बाजूने दिसतोय, कारण जवळपास आता दीडशेच्या आसपास कार्यकर्त्यांनी अर्ज मागणी केलेली अजून चालूच आहे. माणसं येत आहेत अर्ज मागणीसाठी. आता हे दोन दिवसात संपल्यानंतर आम्ही साधारणतः आमचे मंत्री आणि आमचे सातारचे नेते मकरंदआबा पाटील, खासदार नितीन काका पाटील यांच्याशी बोलून चर्चा करून आम्ही मुलाखतींची तारीख ठरवणार आहे. मुलाखतींची तारीख ठरल्यानंतर मुलाखती घेतल्या जातील आणि मुलाखती घेतल्यानंतर पुढची प्रोसिजर सुरू होईल. आमचे राज्याचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा हे जे भूमिका घेणार आहेत, मग स्वतंत्र लढायचं का कोणाबरोबर युती करायची हे धोरण वरच्या पातळीवर होईल आणि त्या पद्धतीने आम्ही निर्णय घेणार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा राष्ट्रवादी या जिल्हा परिषदेवर लागावा आणि पुन्हा गतवैभव सातारचं पूर्वीचं राष्ट्रवादीचं निर्माण करण्याच्या दृष्टीनं आटोकाट आम्ही सर्व मंडळी एक जीवानं प्रयत्न करणार आहे.
आज आम्ही सातारा जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून कार्यकर्त्यांची बैठक, ही प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक मी आणि आदरणीय बाळासाहेब पाटील, जिल्हाध्यक्ष सरचिटणीस राजकुमार पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही घेतोय. सोळा तारखेपासून फॉर्म भरायचा आहे अशा प्रकारच्या सूचना आहेत. एकवीस तारखेपर्यंत आहे, पाच तारखेला निवडणूक होणार आहे. वेळ फार कमी आहे, त्यामुळे काय करावं याच्या संदर्भातलं पदाधिकाऱ्यांशी चर्चा करण्यासाठी आज बैठकीची सुरुवात केलेली आहे. आम्ही ताकदीने मागे आहे त्याप्रमाणे निवडणुकीला समोर जाणार.
दोन्ही राष्ट्रवादींची एकी व्हावी अशी जिल्ह्यात चर्चा आहे, तर तसं काय चित्र बघा.
अशी राज्यात चर्चा आहे, पण अजूनपर्यंत अशा कुठल्याही प्रकारची हालचाल झालेली नाही. निवडणुकीला स्थानिक पातळीवर जे काय अधिकार आणि आघाडी करायचा निर्णय झाला त्याप्रमाणे आघाड्या झालेल्या आहेत. जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावी आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला एकत्रित जावं अशा प्रकारची चर्चा आहे. त्याच्यावर अद्याप कुठली बैठक झाली नाही. आज प्राथमिक स्वरूपामध्ये आम्ही काही विषयासंदर्भातून चर्चा केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये काय घडामोडी घडतील त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेऊ. आज तशी सुरुवात करते, मग तिथे ज्या लोकांबरोबर आघाडी करायची आहे त्या लोकांवर आम्ही त्या प्रकारे निर्णय घेण्याचा अधिकार त्यांना दिलेला आहे.
मुलाखती कधी होतील तुमच्या
कुठल्या मुलाखतीला वेळच कुठं दिलेला आहे.
इथंच जिल्ह्यात सातारा?
आता फक्त आम्ही सांगितलं आहे की स्ट्रॉंग उमेदवार आणि इच्छुक उमेदवार करून त्यांना मुलाखती घेण्यापेक्षा तिथं तुम्हाला वाटलं की ह्यांना आपल्याला हे करायचं त्याप्रमाणे निर्णय घेऊ. आघाडी झाली कोणाबरोबर तर त्यांना बरोबर घेऊन कोण कोण उमेदवार उभे करायचे त्यामध्ये एकमत करू.